नमस्ते, स्वागत आहे Sujata's Kitchenमध्ये. आज आपण करून पाहणार आहोत रवा नारळाची खीर. आता रक्षाबंधन येत आहे, त्यानिमित्ताने आपण ही खीर बनवणार आहोत. तर साहित्य तुम्ही बघू शकता. मी इथं एक लिटर दूध गरम करून घेतलेलं आहे. इथं मी घेतलेलं आहे अर्धी वाटी ओला नारळ आणि तो त्याचा पाठचा जो भाग असतो ना काळपट, तो सगळा सुरीने असा कट केला आणि सफेद घेतलेला आहे आणि ते मिक्सरमध्ये बारीक तुकडे करून असा फिरून घेतलेला आहे बारीक असा. त्यासाठी इथं मी रवा घेतलेला आहे ह्या चमच्याने मोजून सहा चमचे. आपण एक लिटर दूध घेतले म्हणून सहा चमचे घेतले. जर अर्धा लिटर दूध असेल ना तर तीन चमचेच घ्यायचा आपण रवा. आणि इथं मिल्क पावडर घेतलेली आहे, म्हणजे खीर अगदी आपली रबडीसारखी लागेल. मिल्क पावडर दोन चमचे आहे. वेलची पावडर घेतलेली आहे इथं अगदी बा छोटा चमचा. आणि आपल्याला काही ड्रायफ्रूट्स लागणार आहे, तर तुम्ही बघू शकता काजू बदाम आणि चारोळे घेतलेले, मनुके घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आणि दोन ते तीन चमचे तूप लागणार आहे, ते तूप घेतलेलं आहे. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. साखर आपल्याला लागणार आहे, साखर मी तुम्हाला नंतर सांगते. इथं गॅसवर कढई ठेवली आहे आणि कढई जाड बुडाची घ्यायची आपल्याला, कारण रवा आपला त्यामुळे करपणार नाही. आता मी कढई ठेवली आणि गॅस कमी करून ठेवलेला आहे. तूप टाकते. रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. लो गॅसवरतीच आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. असं सतत हलवत आपल्याला एकसारखा असा ब्राऊन रंगावरती रवा भाजून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनटं झालेले आहेत. आपला रवा तुम्ही बघू शकता हलकासा रंग चेंज झालेला आहे. रवा भाजत आल्यानंतर आपल्याला त्यामध्ये खोबरं पण भाजून घ्यायचं आहे. एक बारीक केलेलं खोबरं आपण असं ह्याच्यामध्ये परतून घेऊया. दोन मिनटं झालेले आहे, तुम्ही बघू शकता रवा आणि आपण जे खोबरं घेतलं होतं ओलं खोबरं ते भाजून झालेलं आहे, अगदी मोकळं झालेलं आहे. आपल्याला काय करायचं आहे, हे जे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत ते थोडे मी इथं भाजून घेते. मिनिटभर भाजून झालेले आहेत, सर्व मिक्स करून घेते आता. हे सर्व भाजताना मी गॅस अगदी लो ठेवलेला आहे. लो लो गॅसवरती हे सगळं करायचं आहे आपल्याला. आता या सगळ्या साहित्याबरोबर आपल्याला मिल्क पावडर देखील एखाद्या मिनिटभर परतून घ्यायची आहे. मिल्क पावडर टाकल्याने आपली खीर आहे ना एकदम रबडीसारखी तयार होते आणि चवीला एकदम भारी लागते. मिल्क पावडर आपली परतून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. एखादे मिनिट परतून घ्यायची अशी. आणि मी आता काय करणार आहे, दूध टाकणार आहे. पण दूध टाकताना काय होतं, दूध आपलं फाटलं जातं, त्यामुळे मी इथं गॅस बंद केला आता आणि दूध टाकते.
आता गॅस चालू करूया आपण आणि हलवत राहूया. दूध टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं मी फास्ट गॅस करून पाच ते सहा मिनटं अशी उकळून घेतलेली आहे. आपली खीर आपली तयार झालेली आहे. आता आपल्याला टाकायची आहे साखर. तर इथं मी एक कप भरून साखर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. साखर मिक्स करून घेते. साखर टाकल्यानंतर मिनिटभर आपण उकळून दिलेले आहे. आता मी वेलची पावडर टाकते आणि मिक्स करून घेते. आता आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तुम्ही बघू शकता आपली खीर एकदम रबडीदार अशी झालेली आहे. तर मी गॅस बंद करते आणि आपण एका भांड्यात काढूया खीर. रवा आणि ओला नारळाची खीर बनवून तयार झाली. तुम्ही बघू शकता अगदी रबडीदार झालेली आहे, घट्ट दाटसरपणा तुम्ही बघू शकता. आणि ही खीर तुम्ही या रक्ष नारळी पौर्णिमेला नक्की बनवा. अशा योग्य प्रमाणात बनवली ना खीर अगदी परफेक्ट तयार होते, ना पातळ होत ना जास्त घट्ट होत. जशी जशी थंड होणार ना ती जास्त घट्ट होत जाणार आहे. तुम्ही बघू शकता घट्टपणा तिचा आणि चवीला तर एक नंबर झालेली आहे. अशा प्रकारे तुम्ही पण बनवा. आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. या रक्षाबंधनला तुम्ही नक्की बनवा आणि तुम्हा सगळ्यांना रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.